तमाम Phaltan बैलगाडी संघटनेचे सदस्य यांनी हे बक्षीस स्वीकारावं. प्रसन्न यश संदीप काका हरपळे फुरसंगी, आपणास विनंती, आपण मंचकावरती यायचं आणि आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. सहा नंबर बक्षीस या ठिकाणी वितरित केलं जात आहे. त्याचबरोबर पाच नंबर पाच नंबरच्या बक्षीस घेण्यासाठी मंचकावरती यायचं आहे.
ओ इकडे बघा, ओ इकडे बघा.
त्याचबरोबर चतुर्थ क्रमांकाचा मानकरी जयनेश्वर प्रसन्न अविनाश अण्णा फाळके सातार रोड, स्वरा किरण यादव मयूर भोसले किनई. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस जयनेश्वर प्रसन्न अविनाश अण्णा फाळके सातार रोड, स्वरा किरण यादव मयूर भोसले किनई. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस जयनेश्वर प्रसन्न अविनाश अण्णा फाळके सातार रोड, स्वरा किरण यादव मयूर भोसले किनई हे चतुर्थ क्रमांकासाठी पात्र ठरले. त्यांचं या ठिकाणी विशेष अभिनंदन आहे. तृतीय क्रमांकासाठी जयशंकर बाबा प्रसन्न सोमवारपेठ, नगरसेवक विक्रम भैया जाधव सोमवारपेठ, मंगेश जाधव यांचा राजा. तीन नंबर बक्षीस घेण्यासाठी यायचंय. जाधव डोरलेवाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र ठरलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवेंद्र जाधव डोरलेवाडी. तात्यांच्या हातात जी चावी असेल तर आपण लगेचच संयोजकाशी संपर्क करायचा आहे. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस वितरित केलं जात आहे. ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवेंद्र जाधव डोरलेवाडी, Phaltan तालुका बैलगाडी संघटनेच्या वतीनं बक्षीस दिलं जात आहे. आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी बापू शेठ भाडळे, उमेश शेठ हरफळे, वाघोली फुरसंगी या गाडीचा प्रथम क्रमांक आला. आणि खऱ्या अर्थानं बापू शेठ भाडळे, उमेश शेठ हरपळे हे खरे उद्योजक आहेत आणि ते या राजुरी गावामध्ये सुद्धा उद्योजकतेच्या माध्यमातून सर्वसामान्यांशी धुरा सांभाळण्याचं काम या भाडळे परिवाराच्या वतीनं होत आहे. शेती क्षेत्राच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी मोठं काम केलं. असे आपल्याच मातीतील असणारे आदरणीय बापू शेठ भाडळे, उमेश शेठ हरपळे, वाघोली फुरसंगी यांचं या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक अखिल भारतीय बैलगाडा संघटना Phaltan तालुक्याच्या वतीने या ठिकाणी दिले जाते.
त्याचबरोबर कपिल मोरे यांनी विशेष असं सहकार्य केलं, आपलं मनपूर्वक आभार. खऱ्या अर्थाने ज्यांनी ट्रॅक्टर ट्रॉलिंगची व्यवस्था केली आणि आपण आम्हाला उपकृत केलं, आपलं खऱ्या अर्थानं मनपूर्वक आभार. आणि ही गळ्या वासराच्या गळ्यातील माळ कोणाची असेल तर घेऊन जावी आणि जर कोणाला हवी असेल तरी घेऊन जावा.